नाशिक जिल्हा परिषदेची इमारत राज्यातील सर्वात मोठी आणि सुंदर इमारत आहे. या इमारतीतून सर्वसामान्यांसाठी अतिशय चांगला आणि गतिमान कारभार होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवरील एबीबी सर्कलजवळ उभारण्यात आलेल्या जिल्हा परिषद नूतन प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की राज्यातील जिल्हा परिषदांच्या इमारतींपैकी सर्वात सुंदर अशी ही इमारत झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मंत्री, लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषदेचे अधिकारी, पदाधिकारी यांचं अभिनंदन केले पाहिजे. सुसज्ज सुविधांसह असलेली ही इमारत जनसामान्य व्यक्तींना सुविधा निर्माण करणारी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी,
हा, दौरा दौरा.
मंत्रिमंडळातील आमचे सर्व सहकारी, सन्मान्य खासदार, सन्मान्य आमदार, सर्व वरिष्ठ अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सभापती, सदस्य, जिल्हा परिषद प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मुख्य कार्यक्रम
अरे यार, बूम पण चालू करत नाही यार. बूम चालू करायला फोन करून सांगायला लागतं. बूम चालू करा ना, बूम. हॅलो, बूम चालू करा ना.
पलीकडे आहे आणि तिथेही लोक वाट पाहत असल्यामुळे मी केवळ शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी उभा आहे.
घेतला ना बाजूला रे.
मी नाशिक जिल्हा परिषदेला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो की एक अतिशय सुंदर आणि कदाचित महाराष्ट्रातली सर्वात मोठी इमारत ही नाशिक जिल्हा परिषदेला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आम्ही आता त्याचं अवलोकन केलं, अतिशय चांगलं डिझाईन आहे, कन्स्ट्रक्शन देखील चांगलं झालेलं आहे. कधी गरज पडली दादा भुसे तर काही काळाकरता मंत्रालय शिफ्ट करता येईल आपल्याला या ठिकाणी. कधी गरज पडणार नाही, पण आहे, सगळी व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून मी सर्व अधिकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, आमचे सर्व मंत्री महोदय ज्यांनी ही इमारत बांधण्याकरता त्या ठिकाणी पुढाकार घेतला त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. याचे आर्किटेक्ट, कंत्राटदार, कर्मचारी, मजूर, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये सहभागिता दिली त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि एवढीच अपेक्षा करतो की ज्याप्रमाणे ही बिल्डिंग सुंदर झालेली आहे, तसाच आपल्या नाशिक जिल्हा परिषदेचा कारभार देखील सुंदर होईल आणि आपण जनसामान्यांकरता अतिशय उत्तम अशा प्रकारचं कार्य हे त्या ठिकाणी निश्चितपणे करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. हे जे आपले ओंकार पवार आहेत, तिथले मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो.
त्र्यंबकेश्वर रोडवरील एबीबी सर्कलजवळ उभारण्यात आलेली जिल्हा परिषद नाशिकची नूतन प्रशासकीय इमारत जिल्हा परिषदेच्या प्रगतिशील दृष्टिकोनाचं प्रतीक आहे. शाश्वत विकास, ऊर्जा बचत, सुरक्षा आणि सोयी या सर्व बाबींचा विचार करून बांधकाम करण्यात आले आहे. ऊर्जा सक्षम बांधकाम, पुरेसा नैसर्गिक प्रकाश आणि खेळती हवा, तसेच छतावर सोलर सिस्टीम बसविल्यामुळे वीज खर्च शून्याच्या जवळ जाणार आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंगद्वारे जलसंवर्धन आणि पर्यावरणपूरक उपक्रमांना चालना देण्यात आली आहे. इमारतीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी अध्ययन, संशोधन आणि संदर्भासाठी सुविधा आहेत. महिला कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र, सुरक्षित आणि आरामदायी विश्रांतीगृह तयार करण्यात आले आहेत. परिषद, प्रशिक्षण, बैठका आणि कार्यक्रमांसाठी आधुनिक सुविधा असलेले बहुउद्देशीय सभागृह आणि सर्वसाधारण सभा हॉल तयार करण्यात आला आहे. यासह मनोरंजन कक्ष, उपहारगृह, अँपीथिएटरयुक्त प्रांगण आणि कोर्टयार्ड, पार्किंग सुविधा, सुरक्षा यंत्रणा, प्राथमिक उपचार केंद्र, सहा कॉन्फरन्स हॉल, प्रत्येक मजल्यावर आठ ते बारा फूट रुंदीचा पॅसेज, चार लिफ्ट आणि पाच जिन्यांची व्यवस्था, सार्वजनिक सुविधा केंद्र, बँक कार्यालये, दिव्यांग कक्ष, अभिलेख कक्ष, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग रूम यासारख्या सुविधा देखील इमारतीत आहेत.